नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या बार्टी धर्तीवर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीच्या स्थापनेची व पुण्यातील संगमवाडी येथील क्रांतिगुरू लहुजी साळवे स्मारकाचे दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी भूमिपूजन करण्याची घोषणा काल विधिमंडळात मांडण्यात आलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. आर्टी व क्रांतिगुरू लहुजींच्या स्मारकासाठी लढा देणाऱ्या मातंग समाजाच्या विविध संघटनांच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी आनंद व जल्लोष व्यक्त करत लाडू वाटप करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत महाराष्ट्र शासनाचे आभार मानले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुहास शिंदे, ज्येष्ठ नेते श्रीकांत बोराडे, सकल मातंग समाज राज्य समन्वयक तथा संयोजक सुरेश पाटोळे, युवा नेते गोविंद कांबळे, रोहित खिलारे, विश्वनाथ पाटोळे, नितीन साठे, विश्वेश्वर गायकवाड, बापू गायकवाड, प्राध्यापक मारुत घंटेवाड, किशोर जाधव सर, रवी गायकवाड, विशाल गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सकल मातंग समाजाचे राज्य समन्वयक सुरेश पाटोळे यांनी माहिती देताना सांगितले की गेले दहा वर्षापासून मातंग समाजातील विविध संघटनांकडून आर्टी स्थापनेसाठी व स्मारक उभारणीसाठी आंदोलने, मोर्चे, धरणे, आमरण उपोषणे, साखळी उपोषणे, पदयात्रा या स्वरूपाची तीव्र आंदोलने करून तत्कालीन राज्य सरकारांचे लक्ष वेधले होते. हजारो निवेदने सरकारला दिली गेली होती. समाजातील विविध स्तरातून केले गेलेल्या पाठपुराव्यास अखेर यश मिळाले आहे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि लाडू वाटप करून आज या ठिकाणी जल्लोष करत असताना सकल मातंग समाजाचे अध्यक्ष सुभाषजी शिंदेसाहेब, युवा नेते गोविंदजी कांबळे, रोहितजी खिलारे असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी सन्मानित किशोर जाधव सर, आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते बोराडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित असताना मी आपल्या माध्यमातून एवढंच जाहीर आवाहन करतो की खऱ्या अर्थाने मातंग समाजाच्या विद्यार्थी यांचा विकास या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण का अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन केंद्राच्या माध्यमातून कौशल्य विकास केंद्राचे जे प्रशिक्षण कोर्स आहेत त्या कोर्सचा उपयोग समाजाच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. स्पर्धा परीक्षेसाठी देखील या विद्यार्थ्यांसाठी उपयोग होणार आहे. पी एच डी धारकांसाठी देखील या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. जेणेकरून मातंग समाज आणि तत्सम अशा पोटजातीसाठी हे प्रशिक्षण केंद्राची घोषणा करून खऱ्या अर्थाने मातंग समाजाच्या विद्यार्थ्याचा विकास, शैक्षणिक विकास या ठिकाणी होणार आहे. मी सरकारचं या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की येणाऱ्या काळामध्ये देखील आमची आणखी एक प्रमुख मागणी आहे ती म्हणजे अनुसूचित जातीचं आरक्षणामध्ये अबकडाचं वर्ग वर्गवारी व्हावी अशा पद्धतीची मागणी देखील सरकारकडे आमचे आहे. ते देखील मागणी येणाऱ्या काळामध्ये मंजूर होईल. राज्य आणि केंद्र सरकार देखील या मागणीसाठी सकारात्मक भूमिका घेत असताना दिसत आहे.
आर्टीच्या स्थापनेनुसार मातंग समाजाचा सर्वांगीण विकास होणे शक्य झाले आहे. या संस्थेच्या वतीने भविष्यात अनेक समाजोपयोगी प्रकल्प राबविले जातील. त्यात कौशल्य विकास, मार्गदर्शन व जनजागृती कार्यक्रम, युवा नेतृत्व, संशोधन, ग्रंथालय, स्पर्धा परीक्षांची तयारीसाठी मार्गदर्शन केंद्रे आणि व्यावसायिक प्रशिक्षण यासारखे प्रकल्पांच्या माध्यमातून मातंग व तत्स व तत्सम जातीतील युवकांमध्ये आत्मविश्वास, माहिती आणि ज्ञान वाढवणे याचे काम केले जाईल. बेरोजगार युवती व युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगारक्षम बनवले जाईल. केंद्र व राज्य शासनाच्या विविध खात्यातील नोकऱ्यांमध्ये मातंग व तत्सम जातीचे घटलेले प्रमाण भविष्यात वाढण्यास मदत होईल.